पंचक्रोशीमध्ये गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा मोठ्या प्रमाणावर वावर आहे आणि त्या माध्यमातून जवळजवळ दोन तीन घटना अशा लागोपाठ पिंपळगाव, जांभू, पिंपरखेड आणि जांबूत परिसरामध्ये दोन तीन घटना लागोपाठ झाल्या आणि आपल्यातून हे लोक निघून गेलेले आहेत. खरं तर इतका मोठा दुःखाचा प्रसंग आहे, शब्दाने आपण त्याच्या भावना व्यक्त करू शकत नाही. आणि आज पाहिलं तर संपूर्ण परिसरामध्ये कदाचित तुम्हाला जाणवेल, पण ह्या आंबेगाव आणि शिरूर मधल्या सगळ्या जुन्नर परिसरामध्ये जनतेचा उद्रेक होतोय. हे एका बाजूला उद्रेक होतोय, दुसऱ्या बाजूला ही छोटी मुलं आपल्यातून निघून गेल्यात, त्याचं प्रचंड मोठं दुःखाचं सावट आपल्यावर आहे. या सगळ्या गोष्टीवर हे महासंकट आपल्या परिसरासाठी येत आहे आणि त्याच्यातून काय मार्ग काढायचा, खऱ्या अर्थानं त्या मार्गाची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिमत्व वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतं, त्याच्यातून काही ना काही मार्ग सुचवण्याचा प्रयत्न राहिलाय. परंतु आपण याच्यातला, मी मगाशी वकील साहेबांना हेच सांगत होतो, तुम्ही तुमची भूमिका मांडताना आम्हाला कायद्याच्या ज्ञानाबरोबर अशी भूमिका सांगा की त्याच्यातून आपल्याला याचा बंदोबस्त योग्य पद्धतीने करता येईल. या आंदोलनाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात कसं होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. व्यक्तिगत द्वेषातून एखादी भूमिका मांडली आणि त्याच्यातून त्याचं स्वरूप छोटं होता कामा नये. हे जन आंदोलन झालं पाहिजे. रस्ता अडवायचा ठरला तर डॉक्टर साहेब हा हा रस्ता अडवायचा ठरला शिरूर भीमाशंकर, तर या रस्त्यावर उभं राहायला सुद्धा जागा पुरली नाही पाहिजे. ही भूमिका आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये झाली पाहिजे. बिबटे काय फक्त एकाच परिसरात राहतात असं नाही. एक एक तासापूर्वी माझ्या परिसरात मी ज्या पारदऱ्यावरून खाली येत होतो आणि एका वासराला रस्त्याला सोडलं होतं, आमच्या समोर वासरू घेऊन बिबट्या गेला आणि तो खादत म्हणून त्याला खात राहील. पण ही सगळीकडे परिस्थिती दररोज दोन पाच बिबटे येता जाता सकाळ संध्याकाळ उशिरा झाला तर पाहायला मिळतात आणि याचा बंदोबस्त आता केला पाहिजे. ही गोष्ट वारंवार आता आपण सगळ्यांच्या चर्चेतून ऐकलेली आहे आणि सामान्य माणसाला त्याच्यातून न्याय मिळाला पाहिजे. याच्यातून जोपर्यंत आपण ही गोष्ट विशेष समजूतदार पद्धतीने समजून घेत नाही तोपर्यंत त्याच्यावर चांगला उपाय निघू शकत नाही. ही गोष्ट आपल्या ध्यानात आली.
आपल्या एखाद्या हे कुटुंबातलं जे ज्या कुटुंबातलं हे बालक आज गेलंय, हे कुटुंब असं आपणच समजू की एक माझ्याच कुटुंबात ही घटना घडलेली आहे, तेव्हा त्याचं गांभीर्य कायमस्वरूपी टिकून राहील. आज नियोजन करताना मी डॉक्टरांशी मगाशी बोलत होतो, तर आपण ही रस्ता रोकोची भूमिका घेतली. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही उद्यापासून आणखी वेगळ्या पद्धतीने नियोजन करा. आंबेगाव शिरूर तालुका परिपूर्ण या पूर्वपट्टा, आंबेगावचा पूर्वपट्टा आणि शिरूरचा पश्चिम पट्टा या सगळ्या संपूर्ण गावं बंद करण्याची आणि लोक रस्त्यावर आणण्याची तयारी आपली आहे. त्याच्यासाठी एक विचारानं चांगला निर्णय घेऊन सरकार आणि प्रशासन यांना निश्चितपणे जागेवर आणण्यासाठी भूमिका घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये कुणी कमी पडता कामा नये. बऱ्याच वेळा आपल्याकडून नाही म्हटलं तरी आपण ज्या भूमिकेत असतो, आपण व्यक्तिदोषात कोणाचा गेलो तर त्याच्यातून योग्य मार्गक्रम होत नाही. या प्रश्न जो मनामध्ये आहे त्याचं उत्तर निघाय जे खऱ्या अर्थानं वाटत असेल त्याचं उत्तर तुम्हाला काढायचंय तर उत्तराप्रमाणे काम केलं पाहिजे आणि योग्य उत्तर घेऊनच उद्याचा हे महासंकट हे थोपवण्याची कामगिरी आपल्याला केली पाहिजे. मग त्याच्यात अनेक लोकांचा सहभाग आपल्याला घ्यावा लागेल. हा नको तो नको म्हणून प्रश्न सुटणार नाही. कदाचित प्रशासनामध्ये प्रशासनामध्ये अनेक अधिकाऱ्यांना आपली भूमिका जर आपण सांगितली, कदाचित चार पाच जणांची टीम उद्या तुम्हाला पुण्यालाही पाठवायला लागली की आम्ही जोपर्यंत तुम्ही या ह्या भूमिकेवर या निर्णयापर्यंत येत नाही, याच्यामध्ये मार्ग काढण्याच्या निर्णयापर्यंत, तोपर्यंत ही हजारो लोक रस्त्यावर उठणार नाही. ही सुद्धा कदाचित आपल्यातल्या प्रमुख चार जणांना जाऊन त्यांना सांगावं लागेल, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण मार्गक्रम होऊ. बऱ्याच वेळा असं होतं, बोलला आता अनेक मीडियावाले इथं आहेत, सहज बोलता बोलता आपण आपल्या मनातल्या भावना शंभर टक्के दुःखित भावना प्रत्येकाच्या मनात आहे, पण त्याच्यामध्ये कधी कधी आपण भावनेच्या भरात जाऊन आगळं वेगळं बोलून जातो आणि मार्गक्रम होण्याऐवजी त्याच्यातून अन्य काही फाटे फुटत असतात. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, हा प्रश्न आता एका गावाचा एका भागाचा नाही राहिला, संपूर्ण परिसराचा हा प्रश्न झालेला आहे. त्याच्यावर योग्य मार्ग मार्ग काढण्यासाठी आपल्याला प्रशासनासहित प्रशासनाला प्रशासनाला सुद्धा आज अशी परिस्थिती आहे, लोक लोकांच्या भावना इतक्या तीक्ष्ण झाल्या, समोर प्रशासनातली लोक येण्यासाठी भूमिका मांडण्यास सुद्धा घबराट आहे, घाबरतायत. मग जर ते घाबरले आणि ते आलेच नाही तर मार्ग कसा निघणार, हा सुद्धा प्रश्न आपल्या पुढे.
आणि म्हणून वकील साहेब, माझ्यासारखा कार्यकर्ता असा विचार करतो, जास्त बोलून बोलून याच्यामधले गांभीर्य घालवण्यापेक्षा कमी बोलून मार्गक्रम करणं हीच गोष्ट माझ्या दृष्टीने महत्वाची आहे. म्हणून आपल्या सगळ्या प्रमुख माणसाला आपण ठरवलंय ना, एकदा लोकांना दिसू द्या, तुम्ही रात्रभर बसले, उद्या सकाळी येऊन दुसरे बसले, दिवसभर दोन दोन दिवस हे आंदोलन असंच चालू राहिले तर त्याचे गांभीर्य नक्की वाढेल आणि त्याच्यातून मार्ग निघण्यासाठी त्याचा फायदा होईल. मी आपल्या सगळ्या आंदोलक कार्यकर्त्यांना अशी विनंती करणार आहे, हा मी जो जे घटना घडतायत आज अन्य कुटुंबात घडली असेल, उद्या आपल्या कुटुंबात घडेल, ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घेऊन आपण याचे जे आपल्या मनामध्ये जे संकल्प आहे, एक हे एकट्या दुकट्याच्या मनातून कधी निर्णय प्रक्रियेत जाऊ शकत नाही. कारण कदाचित एखादा कमी बोलणारा माणूस असेल पण त्याच्या मनामधल्या काही भूमिका असतील त्या व्यवस्थितरित्या चर्चेने समजून घेतल्या तर मार्गक्रम निघू शकतो. ही भावना आपल्या डोक्यात ठेवून आपण सगळेजण काम करूया. तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय आज रात्रभर तर निश्चितपणे बाबा शेठ बरोबर आहे ना, रात्रभर बसायचं. जी भूमिका ठरवली त्या भूमिकेसोबत आम्ही सगळे मंडळी आहोत. या परिसरातली सगळी गावं आपल्या सोबत राहणार, एकही गाव मागं पडणार नाही, मी तुम्हाला खात्री देतो. कारण शेवटी ही जी घटना आहे ही कोणाला चांगली वाटायचं कारण नाही, ही घटना दुःखद आहे. त्या दुःखद घटनेविषयी आपल्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या भावना कायमस्वरूपी त्याच्यातून योग्य मार्ग काढण्यासाठी उपयोगी आल्या पाहिजेत, एवढं त्या ठिकाणी डोक्यात ठेवा. आपण सगळी कधी कधी अशी होती, एखादी गाडी घाई गडबडी गाडी येईल पण, आणि ती गाडी कदाचित परिसरातून एखादा पेशंट असू शकतो, तोही आपल्या कोणाच्या कुटुंबात असू शकतो. आपण जर कदाचित त्याच्यावर जास्त प्रेशर केलं जातील, बाकीच्या गाड्या थांबतील, रस्ता रोको होईल, अनेक थांबतील, पण समजा एखादा प्रसंग आला तर त्याच्यावर समजून उमजून घेऊन त्याला मार्गक्रम करण्याची कामगिरी आपण सगळ्यांनी करावी, ही भावना या निमित्ताने सांगतो. आणि आपण असंच आपलं हे आंदोलन जे आहे ते सातत्यपूर्ण सतत असंच चालू ठेवावं अशी मी आपल्याला विनंती करतो.